सगळ्यांना झालं, आपल्या घरातला माणूस गेला अशा प्रकारची एक भावना प्रत्येकाच्या मनात होती. कारण मीनाक्षीताईंनी सगळ्यांनाच अगदी राजकारणापलीकडे जाऊन सगळे संबंध त्यांनी जोपासले होते. आमच्यासोबत देखील 3 टर्म त्या आमदार होत्या, राज्यमंत्री होत्या आणि प्रत्येकाला अगदी मायेने प्रेमाने त्यांचं बोलणं, जवळ करणं आणि मदत करणं ही भावना त्यांच्या मनात होती. एक लोकप्रतिनिधी कसा असावा, आपल्या मतदारांना किंवा आपल्या नागरिकांना किंवा भूमिपुत्रांना, मच्छीमारांना न्याय देण्यासाठी देखील त्यांनी खूप काम केलं, खूप परिश्रम केले, अगदी केंद्रापर्यंत देखील पाठपुरावा केला. पाठपुरावा करणं हा त्यांचा एक मोठा गुण होता. एखादा निर्णय, एखादी मागणी, एखादा प्रश्न त्यांनी हाती घेतला की त्याचा पाठपुरावा अतिशय सातत्याने करणं त्यांचा गुणधर्म आणि स्वभाव होता. त्यामुळे पाठपुराव्यामुळे त्या प्रश्नाला न्याय मिळायचा आणि भूमिपुत्रांना देखील त्याचा फायदा व्हायचा. अशा प्रकारचे एक सगळ्यांना हवं असं वाटणारं व्यक्तिमत्व, एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची ओळख होती. मागे रवी शास्त्री चौक या ठिकाणी त्यांची माझी त्या कार्यक्रमाला आल्या होत्या, त्यावेळेस ती शेवटची भेट होती आणि एक मनमिळाऊ आणि एक अभ्यासू आणि एक चांगलं वक्तृत्व आणि नेतृत्व लाभलेल्या त्या नेत्या होत्या. त्यांच्या जाण्याने एक समाजाचं नुकसान झालेलं आहे, परिवाराचंही झालं आहे आणि समाजाचंही झालं आहे. आणि त्यांच्या दुःखातून सावरण्याची शक्ती त्यांच्या परिवाराला ईश्वराने द्यावी अशा प्रकारची ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि त्यांनी जो काही आदर्श घालून दिलेला आहे, त्यांनी ज्या पद्धतीने लोकसेवा केली, जनसेवा केली, तशीच पुढे चालू राहील, चालू ठेवतील त्यांचे सर्व कार्यकर्ते. जयंतराव तर इथं आहेत, एक ज्येष्ठ अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून मी मीनाक्षीताईंना महाराष्ट्र सरकारच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. माझ्या कुटुंबियांच्या वतीने देखील त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
सर, पूर्व.